शिर्डी आंतरराष्ट्रीय तीर्थक्षेत्र असून येथे देश-विदेशातून भाविक साई दर्शनासाठी येत असतात. मात्र येथे अवैध प्रवासी वाहतूक तसेच नियमबाह्य प्रवासी वाहतूक होत असल्यामुळे व चर्चा राज्यात होत असल्यामुळे श्रीरामपूरचे परिवहन अधिकारी यांनी शिर्डीत येऊन सर्व रिक्षाचालक, कार, जीप, बस, प्रवासी वाहन चालक मालक यांना एकत्रित बोलावून सक्त सूचना दिल्या असून नियमांचे पालन न केल्यास कडक कारवाई करण्यात येईल असा इशाराही दिला आहे. शिर्डी पोलीस स्टेशनच्या पटांगणात सर्व रिक्षा चालक मालक, खासगी प्रवासी वाहनधारकांना एकत्रित बोलावून श्रीरामपूरचे परिवहन अधिकारी यांनी या सर्वांना मार्गदर्शन करताना कोणीही साई भक्तांकडून जादा पैसे घेऊन आर्थिक लूट करू नये. प्रवासी वाहन किंवा रिक्षा चालवताना बॅच, गणवेश व रिक्षा प्रवासी वाहन परवाना बरोबर असावा. जादा भाडे करू नये. रिक्षा मीटर चालू ठेवावे. ठिकठिकाणी प्रवासी भाडे फलक लावणे लावले जावेत. पार्किंग, सिग्नल आदी रस्ते वाहतूक नियमांचे पालन करावे. कोणतीही नशा करून वाहन चालवू नये आदी अनेक सूचना करण्यात आल्या असून या सूचना व नियमांचे उल्लंघन केल्यास सदर रिक्षा किंवा प्रवासी वाहन चालक मालकांवर कडक कारवाई करण्यात येईल असा इशाराही परिवहन अधिकारी यांनी यावेळी दिला आहे. यावेळी मोठ्या संख्येने रिक्षा व खासगी प्रवासी वाहन चालक मालक उपस्थित होते. यावेळी रिक्षा चालक मालक यांनीही प्रवासी वाहतूक नियमांचे पालन केले जाईल असे आश्वासन यावेळी परिवहन अधिकाऱ्यांना दिले.